नाही ते पण तिथं मी काल पण नंदुरबार लोकसभेमध्ये बोलतो म्हणजे नंदुरबार सांगितलं नरेंद्र मोदींनी परवान आता कालच नगरमध्ये भाषण केलं त्यांनी म्हटलं की काँग्रेस मी आणलेल्या योजना आणि राम मंदिर सगळं काढून असं त्यांचं वाक्य आहे आम्ही त्यांच्या योजना बोलत्या ते तांदूळ आंदोलन घेतात ते तर आमचीच योजना आहे यांची काही योजना आहेत पण आम्ही प्लॅस्टिकचा तांदूळ देणार नाही लोकांना प्रामाणिकपणे तांदूळ देणार त्याला साखर पण देणार त्याला खायचं तेल पण देणार डाळ पण देणार आम्ही योजना वाढवणार आम्ही तरुणांच्या त्याला काम देतो आहे ते पण आम्ही सांगितलं पण राम मंदिराचं आम्ही शुद्धीकरण करू राम मंदिराचं आम्ही शुद्धीकरण करू कारण की आमचे सनातन धर्माचे जे शंकराचार्य चार आहेत त्यांनी या विधीला त्यांचा विरोध केला आणि आमचे धार्मिक जे हिंदू धर्माचे जे आमचे जे श्रेष्ठ आहे ते चारही शंकराचार्य त्या शंकराचार्यांच्या माध्यमातून त्याच शुद्धीकरण केलं जाईल आणि त्या ठिकाणी राम दरबार उपस्थित केला कारण की आता भगवान श्रीरामाचा दरबार नाही आहे तिथ छोट्या रूपामध्ये त्यांनी मांडलेलं आहे पण ती जे ओरिजिनल मूर्ती जी आहे रामलल्लाची ती बाजूला तर त्याच्यामुळे आम्ही रामलल्लांचा दरबार पण सजव त्या ठिकाणी आणि शंकराचार्यांच्या हाताने हे आमचे या धर्माचे जे प्रमुख आहेत त्यांच्या हाताने त्याचं शुद्धीकरण करू कारण त्यांचंच म्हणणं आहे की आम्हाला हे आमच्या धर्मासाठी योग्य नाही आई मरण पावले तिने मुंडन केलं नाही हे ज्यांचं म्हणणं माझं नाही आणि त्याच्यामुळे या पद्धतीच जे काही तिथं झालेल्या घटना आहे त्या घटनेच शंकराचार्यांच्या माध्यमातून एक शुद्धीकरण केलं जाईल एवढं आम्ही सांगतो त्याला सुधार तर करू सुधार केलंच पाहिजे कारण ते धर्माच्या आधारावर केलं पाहिजे अधर्माच्या नाही नरेंद्र मोदींनी अधर्माच्या आधारावर केलेलं लग काम